आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
आमदार अशोकराव माने यांच्या फंडातून रयत शिक्षण संस्था व मळे भागाला जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ. कुंभोज तालुका हातकणंगले येथे हातकणंगले विधानसभेचे विद्यमान आमदार अशोकरावजी माने यांच्या निधीतून रयत शिक्षण संस्था परिसरातील रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आज कुंभोज माजी जिल्हा परिषद सदस्य व वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील व जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. रयत शिक्षण संस्था परिसरातील सध्या माळीमळा, सपकाळमळा तसेच अनेक परिसरातील नागरिकांचे वास्तव्य आहे. परिणामी सदर रस्त्याचे गेल्या पंधरा वर्षापासून शेतकरी वर्गाची दुरुस्ती करण्याची मागणी होत होती. सदर मागणीसाठी परिसरातील शेतकऱ्यांनी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात झाडे लावून आंदोलनही पुकारलं होतं. परिणामी त्या आंदोलनाचे फलित म्हणून वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या मध्यस्थीने विद्यमान आमदार अशोकरावजी माने यांनी सदर रस्त्यासाठी सुरुवातीला दहा लाखांचा फंड लावला असून त्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. परिणामी उर्वरित सर्व रस्त्याचे काम येणाऱ्या निधीतून लवकरात लवकर पूर्ण केलं जाईल, असं आश्वासन वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी दिले. सदर कार्यक्रमासाठी शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगले, राजाराम कारखाना संचालक ॲडव्होकेट अमित साजनकर, सुरेश तानगे, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, अशोक आर्गे, सदानंद महापुरे, दावीद घाडगे, अमर पाटील, विश्वजित माने, ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे, शुभांगी माळी, विशाखा माळी, जयश्री जाधव, भारती पोद्दार, अजित गोपुडगे, विनायक पोद्दार, संभाजी मिसाळ, संतोष माळी, चांद मुजावर, बलुपंत कुलकर्णी, अमोल गावडे, संदीप तोरसकर, डॉक्टर सत्यजित तोरसकर, किरण नामे, विजय नामे, बाळासाहेब डोणे, सागर माने तसेच सदर कामाचे ठेकेदार सागर पुजारी उपस्थित होते. हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.